तर बघा आम्ही गावाला गेलतो तर तिकडं पाणी चार दिवसाला एकदा येतं ना, त्याच्यामुळं काय जास्त नाही का तिकडं हे झालंच नाही आहे. तर बघा किती कपडे पडलेले आहे, मी तसेच घेऊन इकडं आलेले आहे. काही थोडे धुतले आणि बाकी सगळे ह्याच्यामध्ये ठेवले. तर इतकं नाही का इतका म्हणजे असं वाटतं दसराच काढलाय कपड्यांचा. तर हे बघा इथं एक टब्बर आहे तर आणि बघा इथं आणखीन आहे. आणि हे पहा इकडं काही जर्किंग आहेत, स्वेटर आहेत, मध्ये काही वापरायचे कपडे आहेत. तर बघा त्या कोपऱ्याला तिथे एक पिशवी भरलेली आहे. तर आमच्या तिकडं गावाला चार दिवसाला एकदा पाणी येतं ना, त्याच्यामुळं नाही का आम्हाला पाणी जपून तिथं वापरावं लागतं. आणि तरी पण नाही का पाण्याला इकडं तिकडं कुठं हे करायचं नाही का, पिऊमुळं तर मला होतच नाही. आणि इकडं तिकडं हे करायचं. तर म्हटलं नाही का मी बाकीचे कपडे जे मेन मेन आहेत ते ते तिथं मी धुवून काढलेले आहेत, बाकी असेच मी बॅगेमध्ये ठेवलेले आहेत. आता म्हटलं इकडं चालल्यानंतर नाही का धुवावं कपडे. तर बघा असं गावाला गेल्यानंतर असा राडा रपाटा होतो. जाताना पण खूप भरपूर असतात आता लेकरं वगैरे असले म्हटल्यानंतर आता कपडे एवढे, आणि थंडी असल्यामुळे तर काही सांगू नका. कानटोप्या वगैरे आहेत, स्वेटर जर्किंग आहे, त्याच्यात पिऊचं वगैरे आहे. तर हे बघा पिऊचं पिऊने तर सगळं मातीमध्ये हे केलेलं आहे बघा तिथं. आणि तिथं कसं असं मोकळी माती वगैरे आहे ना, मग त्याच्यामुळं ती खेळून वगैरे नाही का तर सगळं हे तर मातीनं सगळं हे झालेलं आहे. म्हटलं चला नाही का म्हटलं स्वयंपाक वगैरे झाला आहे. जिकडं तिकडं मुलं गेलेले आहेत शाळेत. म्हटलं आता आपले नेहमीप्रमाणे हे कामं नाही का करावं, पण ह्यावेळेस भरपूर असं नाही का कपडे आहे. म्हटलं आणि मला सगळं स्वच्छ वगैरे केल्याशिवाय तर नाही का हेच होत नाही आहे. सगळे घालायचे कपडे ह्याच्यामध्ये आहेत. तर थंडी तर खूप वाजते, पण थंडी थंडी म्हणून काय आपल्याला कामं घेऊन तसं काय बसायला तर होतच नाही आहे. तर हे बघा ही बेल्ट आहे, तर ते कसं वाटतं बघा ते जरा थोडंसं नाही का काही तर असं वाटतं नाही का. हा बेल्ट आहे काढलेला मग आहे, लांबून बघितलं तर एकदमच काहीतरी वेगळं वाटतं. तुम्हाला कळलं असेल मी काय बोलण्याचं म्हणजे हे करते. तर मी हे काय केलं असंच ठेवलं हे नाही का काढून पॅन्टीमधला. आता हा बेल्ट आहे नाही का ह्यांचा बेल्ट आहे हा. आणि तसंच म्हटलं नाही का पाण्यामध्ये जाऊन हे होईल म्हणून साईडला काढून ठेवला मी.
तर बघा नाही का, इतकं गावाला कुणाकुणाला गेल्यानंतर एवढं नाही कामं वगैरे पडतं, कुणाला कमी पडतं, कसं काय वेगवेगळं असतं प्रत्येकाचं नाही का. आता गावाकडं म्हणजे तर कसं असतं माहीतच असेल तुम्हाला. तर हे बघा इकडं मी असंच ठेवलेला आहे राडा. आणखीन तर काय मी फ्रीज चालू वगैरे केला नाही, असंच बंद आहे हा. बऱ्यापैकी भांडे वगैरे अस्ताव्यस्त माझे झालेले आहेत किचनमधले, तसंच ठेवले. मेन मेन मी आंघोळ्या, नाश्ता, डबा सगळा केला आहे. तर म्हटलं सगळं आवरून करून चला मग आपले दुपारचे कामं नाही का म्हटले करावं. तर इकडं काहीच मी झालेलं आहे इकडं हे ते. आता म्हटलं बाकीचं नाही का जसं होईल तसं पिऊला बघत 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 करावं. पण मेन मेन तर कपडे नाही का हेच करावे लागतील, जे जाड वगैरे असलेले ते. स्वेटर जर्किंगला वेळ लागतो ना. तर चला परत भेटू. माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा. तुमची साथ हीच आमची प्रेरणा. तर चला परत भेटू.